नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपले तूर पीक आहे. तूर पिकामध्ये जे आहे ते फुलोरा अवस्था आता येत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फ्लावरिंग जे आहे ते तुम्हाला दिसत आहे थोड्या पद्धतीमध्ये. तर आता याच्यावर आपल्याला जो स्प्रे घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे गायत्री परफेक्ट प्लस. त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट आहे आणि लिओसिनचं थोडाफार प्रमाण आहे, जेणेकरून अतिरिक्त वाढ न होता वाढ जे आहे ते स्टेबल राहील व चांगल्या पद्धतीने फूल जे आहे ते सेट होतील व फुलकडी गळणार नाही. त्याच्यासोबत आपल्याला एक अळीचं घ्यायचं आहे, तुम्ही केमसुद्धा घेऊ शकता सस्त्यामध्ये, आणि एक बुरशीनाशक घ्या. रोकोसारखं जर बुरशीनाशक घेतलं तर चांगलं होईल, कारण आता जे आहे ते वातावरण थोडंसं थंड होत आहे, तर त्या थंडीच्या वातावरणामध्ये जे <clears throat> बुरशी आहे ते जास्त अटॅक करत असते, तर त्यानेसुद्धा जे आहे ते फुल गळ होत असते. तर त्याकरिता तुम्ही एक बुरशीनाशक घ्या, एक मायक्रोन्युट्रिएंट प्लस गायत्री परफेक्ट प्लस घ्या आणि एक अळीसाठी केम घेऊ शकता. आणि पुढच्या फवारणीमध्ये तुम्ही बोरान घेऊ शकता. सध्या बोरान नाही घेतलं तरी चालेल.